नमस्कार मित्रो, आपण पाहतो आज दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी नागपूर रोड हायवे रस्त्यानी अत्यंत वाईट अवस्थेमध्ये ही बेवारस महिला प्रभूजी, ज्या बहुतेक करून पश्चिम बंगाल येथील आहेत, अत्यंत वाईट अवस्थेमध्ये असताना त्यांना आदरणीय आमचे मित्र संजयजी गावंडे यांचा फोन आला आणि त्यांना घेण्यासाठी Nandadip Foundation टीम त्या ठिकाणी पोहोचली. त्या बेघर माऊलीला आपल्या Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र आणि आणल्यानंतर त्यांची शुश्रूषा दाढी कटिंग करण्यात आली. कटिंग करून ते केश कर्तन करण्यात आले. केश कर्तन केल्यानंतर त्या बेघर आईमध्ये झालेला जो बदल आहे आपण या ठिकाणी पुढे पाहू शकता. अशा निराधारांसाठी, खऱ्या गरजूंसाठी Nandadip Foundation सेवा कार्य करते आहे. आपण सुद्धा Nandadip फाउंडेशनच्या या कार्यामध्ये सहभागी होऊ शकता, या कार्यामध्ये हातभार लावू शकता. Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र यवतमाळ या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून ही सेवा पुढेही अशी सातत्याने तेवत राहील.